चला तर सख्यांनो, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम खुसखुशीत, जास्त दिवस टिकणारे, प्रवासात जाणार असाल तर असे हे मेथीचे थेपले म्हणजेच मेथीचे पराठे पण म्हणू शकता, म्हणजेच भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते. आणि आपण इथं जो पदार्थ बनवणार आहोत तो भरपूर असे मेथी घालून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर एकदम झटपट बनणारा आणि भरपूर दिवस टिकणारा, प्रवासासाठी उत्तम असा उपाय असणारा हा मेथीचा थेपला म्हणजेच मेथीचे पराठे आज आपण या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं दोन जुडी इथं मेथी घेतलेली आहे. आता यातली जी मेथी आहे ती मी सगळी काय केलेली आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून निवडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर यातली आपण फक्त एक जुडी मेथी घेणार आहोत, बाकीची आपण ठेवून देऊया. आणि त्यानंतर आपण इथं फक्त एक जुडी मेथीचा वापर करणार आहोत. फक्त मेथीची पानं आपण घ्यायची आहेत, अजिबात देठांचा वापर करायचा नाही. इथं जर काही आपण मेथी जर देठ असतील तर ती देठं काढून घ्यायची. आणि आता इथं आपण स्वच्छ पाण्याने ही धुतलेली मेथी आहे, तर यामध्ये थोडंफार मॉइश्चर असू शकतं, त्यामुळं आपण काय करूया, इथं सगळी ही मेथी सर्वप्रथम कट करून घेऊया, कारण आपल्याला एकदम बारीक अशी मेथी हवी आहे आणि फक्त आपल्याला या मेथीची पानं हवी आहेत, देठ घ्यायचं नाही. चला तर आता सगळी थोडी थोडी मी अर्धी कच्ची मेथी काय केलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये सगळी ही मेथी काढून घेऊयात. आता इथं मेथी आपण एक जुडी घेतलेली आहे, तर एक जुडी मेथीसाठी आपण इथं वेगवेगळे आपण पदार्थ टाकणार आहोत. तर त्या अगोदर एक मसाला तयार करून घेऊया. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे हिरवी मिरची. त्यानंतर एक इंच आलं घेऊया, आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक चमचा जिरे. आता हे छान असं बारीक एकदम वाटण करून घेऊया. आणि त्यानंतर आता इथं मेथी जी आपण घेतली होती, एका भांड्यामध्ये मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे काय करता येईल, मरता येईल. आता इथं आपण ही जी मेथी घेतलेली आहे, या मेथीमध्ये मी इथं तीन कप म्हणजे मोठे कप आहे, तीन कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तीन कप गव्हाचं पीठ म्हणजे एक जुडी मेथीसाठी मी तीन कप गव्हाचं पीठ आणि एक अर्धा कप मी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता, पण आपण ते नंतर वापरणार आहोत. त्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि त्यानंतर आपण ओवा एक अर्धा चमचा टाकू शकतो. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि जे वाटण करून घेतलं होतं आपण कशाचं, आलं लसूण हिरवी मिरची जिरेचं जे काही वाटण करून घेतलं होतं ते देखील टाकायचं आहे.
आता इथं हे टाकल्यानंतर आपण एकदम बारीक अशी कोथिंबीर पण टाकूयात आणि त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये कुठलंही तेलाचं वगैरे मोहन वगैरे टाकायचं नाही, तरी देखील आपण हे जे पराठे बनणार आहेत, जे मे थेपले बनणार आहेत ते अगदी खुसखुशीत होणार आहेत. अजिबात कुठलं मोहन न घालता आपण लगेचच थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम पाणी ओतायचं नाही. एकदम पाणी ओतलं तर काय होईल, आपण मेथी पण अगोदर कट करून घेतलेली होती, म्हणजे धुवून घेतली होती, तर त्यामध्ये थोडंफार मॉइश्चर असू शकतं. त्यामुळं काय करायचं, अंदाज आपण घेत घेतच फक्त ह्यामध्ये पाणी वत घालायचं आहे. जर यामध्ये पाणी जास्त झालं तर आपले थेपले जास्त दिवस टिकणार पण नाहीत आणि लाटताना देखील अजिबात व्यवस्थित लाटता येणार नाहीत. त्यामुळं घट्टसर होईल तेवढा आपल्याला होता होईल तेवढा आपण इथं घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडासा तेलाचा शिंतोडा मारून घ्या आणि त्यानंतर एकसारखं मर्दून घेऊन आपण छान असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. आता लगेचच याला काही भिजायला वगैरे ठेवत बसायची गरज नाही, कारण यामध्ये मेथी कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे हे पीठ जास्त पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे काही भिजत ठेवण्याची काही गरज नाही, डायरेक्ट लगेचच आपण ह्याचे गोळे बनवून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे सगळे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचं आहे. लगेचच आपण पोळपाट्यावरती आपण हा गोळा घ्यायचा. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपण असं हे लाटून घ्यायचं आहे. तर इथं मी हे जे पीठ घेतलेलं आहे ते तांदळाचं पीठ आहे. या तांदळाच्या पिठामध्ये हा जर गोळा जो आहे, म्हणजे आपण पिठाचा गोळा जो बनवून घेतला आहे मेथीचा, तो जो जो गोळा आहे तो थोडासा घोळून घेतला आणि नंतर आपण लाटलं की हे जे थेपले आहेत ते अगदी खुसखुशीत होतात, एकदम चविष्ट होतात आणि तांदळाच्या पिठामध्ये जास्त दिवस टिकण्यासाठी देखील मदत होतात. तांदळाचं पीठ वापरल्यामुळं काय होतं, एकदम खुसखुशीत असे बनण्यासाठी पराठे तया बनून तयार होण्यासाठी मदत होते. तर थोडं थोडं पीठ लावत आपण जे पीठ आहे ते तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाच्या पिठात घोळून आपण छान असा हा एकदम गोल असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा थेपला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकटलेला नाही किंवा फाटलेला देखील नाही. तर एक पराठा तुम्ही लाटून ठेवू शकता. असे सगळे पराठे सग आपण जर लाटून ठेवले आणि नंतर भाजायला घेतले तरी देखील चालू शकतं. तुम्हाला मी इथं दुसऱ्या स्टेपमध्ये देखील लाटून दाखवते. बघू शकता आपण याला कुठलंही कटर वापरलं नाही किंवा गोल साईज येण्यासाठी कुठलंही प्लेटचा वापर केला नाही, तरी देखील हे थेपले अगदी गोल गोल असे बनून तयार झालेले आहेत. आता काय करूया, आपण जे थेपले बनवले या थेपल्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्हीही टाकलेलं आहे, तर तिखटाचं प्रमाण आपण बघूनच टाकायचं आहे. चला तर गॅसवरती एक मी पॅन ठेवलेला आहे. लगेचच आपण यावरती थेपला टाकायचा आणि छान असं एकदम खरपूस असं थोडं थोडं तेल टाकून आपण हा थेपला भाजून घ्यायचा आहे. गॅस लो टू मीडियम साईडवरतीच ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा थेपला भाजायचा आहे. सारखं उगाचच उलटपालट करत बसायचं नाही, थोड्या थोड्या वेळानंतर आपण उलटपालट करून हा थेपला भाजून घ्यायचा आहे. होता होईल तेवढा खरपूस भाजायचा, म्हणजे जेव्हा तुम्ही प्रवासाला जाणार असाल म्हणजे प्रवासामध्ये हा थेपला टिकण्यासाठी मदत होतो आणि एकदम चविष्ट बनतो. यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे तर हा थेपला अगदी पौष्टिक बनणार आहे. हा थेपला जो आहे तो भरपूर दिवस तर टिकतोच, पण चविष्ट आणि एकदम भन्नाट चवीचा हा थेपला बनवून तयार होतो. लहान मुलं जर मेथीची भाजी वगैरे खात नसतील तर असे हे थेपले म्हणजे असे हे पराठे तुम्ही जरूर बनवून द्या आणि एकदम खुसखुशीत लागतात. तर बघू शकता इथं सगळे थेपले आपण लाटून ठेवले होते आणि त्यानंतर सगळे एकदमच भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि मेन म्हणजे आपण इथं भरपूर मेथी वापरून हे पराठे बनवलेले आहेत, अजिबात कडवट वगैरे होत नाहीत. तर मेथीची भाजी घेतानाच आपण चांगल्या ह्याची घ्यायची, म्हणजे काय होतं अजिबात कडवटपणा त्यामध्ये उतरत नाही. आणि हे मेथी तुम्ही बघू शकता, म्हणजे हे पराठे बघू शकता, हाताने आपण थोडंसं त्याला प्रेस केलं तरी देखील हा जो पराठा बनला आहे तो अजिबात कुठे तुटलेला नाही किंवा असं कट झालेला नाही. अगदी व्यवस्थित असा गोल असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही शेंगदाण्याची चटणीवरून भुरभुरा आणि दहीमध्ये बुडवून सर्व करा, अतिशय चविष्ट हा पराठा लागतो. आणि बघू शकता आता या पराठ्यावरती तुम्ही वेगळी दुसरी कुठली पण चटणी वापरून हा पराठा सर्व करू शकता. चला तर हा असा हा भरपूर दिवस टिकणारा खमंग हा मेथीचा थेपला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही कोल्हापुरी तडका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर.